गुरुजी महाराजांचे निजी सेवक आणि सचिव म्हणून ज्यांनी आयुष्याची जवळपास 20 ते 25 वर्ष महाराजांच्या कार्यामध्ये दिलेली आहेत आणि सध्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज निर्मित संस्थापित अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस असलेले आदरणीय श्रद्धेय जनार्दनपंत बोथे गुरुजी यांना पूर्वसंध्येला, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्मश्री पुरस्कार केंद्र शासनाने जाहीर केला. खरं तर ही गुरुदेव सेवा मंडळाच्या लक्षावधी कार्यकर्त्यांसाठी, प्रचारकांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण हा सन्मान राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जीवित कार्याचा सन्मान आहे. वंदनीय महाराजांनी समग्र भारतासाठी नव्हे तर विश्वासाठी मानवतेचा आणि विश्वबंधुत्वाचा संदेश दिला. हा संदेश देताना त्यांनी श्री गुरुदेव सेवा मंडळाची जी आंतरिक रचना आहे, ज्याच्यामध्ये सद्धर्म मंथनासह सगळ्या समाज घटकांमध्ये सदाचाराची पेरणी आणि मानवतेची पेरणी करण्यासाठी ही चळवळ कार्यरत आहे. त्या चळवळीचे अधर्यू म्हणून, एक कुटुंब प्रमुख म्हणून आदरणीय जनार्दनपंत बोथे गुरुजी यांचा सिंहाचा वाटा आहे. आदरणीय गुरुजींच्या आयुष्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जो अंतर्भाव आहे तो केवळ एखाद्या नेतृत्वाचा अंतर्भाव म्हणून त्याला पाहता येत नाही, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे आदरणीय गुरुजींच्या हृदयस्थानी देवत्वाची, ईशत्वाची, परमेश्वराची सद्भावना ठेवलेली आहेत. आणि म्हणून परमेश्वरी कार्य, ईश्वराचं कार्य म्हणून अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचं काम आदरणीय जनार्दन पंत गुरुजींच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या संपूर्ण विचारशक्तीने ते आजपर्यंत प्रेरित आणि कार्यरत आहे. आदरणीय गुरुजींनी लाखो लोकांच्या अंतःकरणामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जी विचारधारा आहे ती जिवंत ठेवण्यासाठी महत् प्रयत्न केलेले आहे. आदरणीय गुरुजी मानवसेवा छात्रालयाचे पूर्वाश्रमामध्ये अधीक्षक म्हणून कार्यरत होते. त्यावेळेला सेवाश्रमाची समग्र शिस्त आणि संघटनेची जी काही पार्श्वभूमी आहे ती निर्माण करण्याचं काम आदरणीय गुरुजींच्या माध्यमातून झालं. गुरुजी एक आदर्श शिक्षक आहेत, एक आदर्श प्रशासक आहेत आणि त्याचसोबत कार्यकर्त्यांचे पाठीराखे, त्यांची वेदना समजून घेणारे एक कुटुंब प्रमुखसुद्धा आहेत. आणि म्हणून हा आदरणीय गुरुजींना प्राप्त झालेला जो सन्मान आहे तो सेवेची सत्ता लाभते भक्तांच्या हाता या वंदनीय महाराजांच्या तत्वाप्रमाणे तो प्राप्त झाला आहे. आणि म्हणून वंदनीय महाराजांच्या सेवा कार्यामध्ये आदरणीय गुरुजींचं जे योगदान आहे ते संपूर्ण भारतातील श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या 20,000 शाखांच्या कार्यकर्त्यांच्या बहुमानाचा सन्मान आहे, त्यांच्या योगदानाचा सन्मान आहे. आणि म्हणून हा पुरस्कार आदरणीय गुरुजींनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या चरणामध्ये समर्पित केला. खरं सांगायचं म्हणजे एखादा महान व्यक्ती त्याच्या कार्याने जसा महान होतो, तसाच तो त्याच्या औदार्याने सुद्धा महान होत असतो. एखाद्या व्यक्तीला पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर तो पुरस्कार त्यांनी एखाद्या नातेवाईकांना किंवा त्यांच्या कुठल्या इष्ट संबंधित लोकांना तो बहाल केला असता किंवा त्यांना समर्पित केला असता, परंतु आदरणीय गुरुजींनी तो त्यांच्या इष्ट भगवान असलेल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आणि श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या बद्दल बहाल केला, त्यांच्या चरणामध्ये तो बहाल केला. त्यामुळे आदरणीय गुरुजींना जो प्राप्त झालेला सन्मान आहे तो अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या मानात शिरपेचात असलेला सन्मान आहे, त्याच्या तुरावर होणारा सन्मान आहे. त्यामुळे हा संपूर्ण गुरुदेव सेवा मंडळाचा सन्मान आहे.